इथं न भंगे संचला धीर सदा हे लावायला अवघड आहे बरं का, अर्थ कळायला. न भंगे पण स्वतंत्र आहे, संचला स्वतंत्र आहे, धीर स्वतंत्र शब्द आहे, याचा काय अर्थ लागतो त्याचा? तर असं आहे, संचला न भंगे संचला, त्याचा देव स्वाधीन होतो. पण असा जो महात्मा असतो त्याचं जे पुण्य साचलेलं आहे त्या पुण्याचा कधीच भंग होत नाही.
जीवांना बागे बोला.
नाही साखर काय एवढं गोड कीर्तन साखर काय सांगतो? ऐका ऐका, मी सोडणार नाही बरं लवकर, तुम्ही जास्त हसायला मी अर्धा तास बंद करणार नाही. हो ऐका, 2 मिनिटं सांगतो. संचला न भंगे, पुण्याचा संचय असतो, प्रत्येक गोष्टीचा साठा असतो. पाण्याचा जमिनीत काय आहे, धनाचा तुमच्याकडे काय आहे साठा, कांद्याचा काय येतो, सगळा साठाच असतो सगळ्या गोष्टी. आणि साठा केव्हा तरी संपूनच जातो. हो आहे का नाही? साठा केव्हा तरी माल संपला की पुन्हा आणतो. साठा आहे, साठा प्रत्येक गोष्टीचा. हो साठा संपून जात असतो. हो ते स्वर्गात जे पुण्य करून देव गेले ना त्याचं पुण्य संपून जातं. तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती, पुण्य संपून जातं.
पुण्यक्षय अधोगती.
स्वर्गात जे गेले देव आहे ना, तुम्हाला सांगतो, त्याचं पुण्य संपलं की त्याचं शरीर राहत नाही. तत्र प्राणा विलयंते. स्वर्गामध्ये कोणाचं दाव नाही, स्वर्गामध्ये कोणाचं वर्ष राहत नाही, कोणामध्ये स्वर्गात जाळावं लागत नाही कोणाला, काहीच नाही, कारण शरीर राहत नाही, सुतक नाही कोणाला. असं हा स्वर्गाचा आहे. तत्र प्राणा विलयंते. तुम्हाला सांगून तुम्ही केव्हा गेला तर पाहून या. <laughs> तर दिगो काय करा तुम्ही, जरा बसा हो, बरं तुम्ही चिंता करू नका. आपला कीर्तनकार दुसरा नाही ना, घरनाच कीर्तनकार आहे, थोडं चुकलं ते काही नाही. काही काही कीर्तनकार म्हणजे दुसरं आहे, ते कीर्तनकार असं विना घेऊन असलं तर काही बोलतो तो. काय कीर्तनाचं काय नाव याचा समज कीर्तनकार आहे. अरे नारद नाचला, देव तुकोबाराय नाचले, विना घेऊन नाचलं, काय वाईट आहे? ते भलतंच बेकार बोलतो, ते चुकीचं आहे बरं का. ते नाचलं पाहिजे, नाचू कीर्तनाचे रंगी. ज्ञानदेव सगळ्यांनी हरिपाठात नाचतात, मग विना घेऊन नाचलं काय बिघडलं? तो काय काय बोलतो, जाऊ द्या, लय विषयांतर होऊन जाईल. तर काय सांगून राहिलो तू, त्याचा पुण्याचा साठा कधीही भंगत नाही. कल्पच्या कल्प पुन्हा पुन्हा जन्म येतात, पुन्हा पुन्हा परोपकारा करतात. तुकोबाराय कसे संत आहेत ते, प्रत्येक कल्पात प्रत्येक वेळा अवतार घेतात. त्याचा पुण्याचा साठा संपत न भंगे संचला. आणि धीर सदा, त्यांना सदा धीर आहे. हो, त्याचा धीर सुद्धा कधी भंगत नाही. आणि परमार्थात धीर लागतो माणूस. माणसं बाळकरी का बरं टिकत नाही? धीरच नाही. माळा घालतात पण काढून टाकतात, धैर्य नाही, हिंमत लागते परमार्थ करायला, ताकद लागते. सोपं आहे का परमार्थ करणं? हो, माळा घालतात काढून, धीर आहे, धीर नाही त्यांना. परमार्थात माणूस धीर लागतो. युद्ध करायला गेला की माणूस शूर लागतो आणि संसारात चतुर लागतो.
संसारात कसा पाहिजे? चतुर. संसारात खूप शिकला लागतो असं काही नाही. हा, असं आहे का? MA B.Ed आहे, राव ते MA B.Ed गरज पडलेले आहेत पुष्कळ. आमचा तो कैलास आहे रे, चौथी शिकला माणूस आहे, करोडपती आहे नाशिकला. विठ्ठल आहे रे, शिकले आहेत का? तू तुमचा गावचा जावाई बाळू काय शिकला आहे? हा, चतुर माणूस लागतो संसार करायला, चतुर लागतो. युद्धाला गेला की काय लागतो? शूर लागतो आणि परमार्थात धीर लागतो. संत धीर आहेत, संत उदार आहेत. आणि महाराज म्हणतात, न भंगे संचला धीर सदा, त्याचा धीर कधीच भंगत नाही, त्याचा पुण्याचा कधीच संचय होत नाही. असे संत जे आहेत उपकार करणारे, परोपकार करणारे, अरुण उरलेले हो, असे संत जगावर उपकार करत असतात. असा अभंगाचा यथामती यथावकाश चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनी शांत चित्ताने कीर्तन श्रवण केलं. कीर्तन संपलेलं आहे. बरोबर 10:30 वाजलेले आहेत. सगळ्यांनी मोठ्या प्रमाणे भगवत चिंतन करा. विठोबा.